हे पाचशे रुपये जोडी बसेल आपल्याला. आपल्याकडे हे पाचशे रुपयाला जोडी बसेल. हे पण हे आपल्याला सहाशे रुपयाला जोडी बसेल. हे इटालियन क्रेप मध्ये आहे. हे आपल्याला नऊशे रुपये जोडी बसेल.
ओके, हां.
देणे सातशे नव्वद रेट आहे याचा. हे आपल्याला हजार रुपये जोडी बसेल. साडी आहे सहाशे नव्वद ची, आपल्याला बसेल सातशे रुपये जोडी.
ओके, हां.
एक हजार नव्वदचा फक्त सातशे नव्वद ला बसेल.
अच्छा.
हे बघा, हे ऑर्गेन्झा आहे, एक हजार नव्वद रेट आहे. आपल्याकडे तेराशेला जोडी बसेल ऑर्गेन्झा. आपल्याला बसेल ही सातशे नव्वद रुपयाला आणि दोन घेतले आता पंधराशेलाच बसतील.
अच्छा, हां. अच्छा, हां.
पस्तीसशे नव्वदची आहे, बावीसशे नव्वद ला बसेल, पूर्ण बुट्टी येईल.
अच्छा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत पुण्यामधील रविवार पेठमधल्या द्वारकादास शामकुमार या शॉपमध्ये. इथलं आपण सुंदर असं साड्यांचं कलेक्शन कव्हर केलेलं आहे या व्हिडिओमध्ये. इथे तुम्हाला जोडी ऑफरमधल्या साड्या बघायला मिळणार आहेत.
ठीक आहे, आपण आता कमी पासून बघतोय मानापानाच्या साड्या. आता लगन सराई चालू आहे, संक्रांत आहे, त्याच्यावरती हे कमी रेंज पासून आहे.
बरोबर.
हे पाचशे रुपये जोडी बसेल आपल्याला. ऑफरला दोन बसतील ऑफर मध्ये.
अच्छा, हां हां हां.
कॉटन सिल्क आहे हे, कॉटन मध्ये. हे रिअल जॉर्जेट, मार्केट रेट आहे याचं तीनशे नव्वद रुपये. आपल्याकडे हे पाचशे रुपयाला जोडी बसेल. हे पण छान आहे. हे आहे ब्रॉकेट मध्ये, ब्रॉकेट मध्ये तीनशे नव्वद रेट आहे. आपल्याला हे पण पाचशे रुपयाला जोडी बसेल. ऑफर जोडी लावलेली आहे आपली असं.
ओके, बघा छान आहेत साड्या.
हे बघा, हे कॉटन फील येतं material, cotton feel synthetic material येतं. हे पण आपल्याला एक तीनशेला विकतो, पाचशे रुपये जोडी बसेल. हे डिझायनर कॅटलॉग येईल, काही पॉच मध्ये येतील. हे एक बघा, हे मंडोला सिल्क सिक्वेन्स बॉर्डर येते पूर्ण. याच्यामध्ये आठ डिझाईन येतात, बांधणी, वेगवेगळ्या प्रिंट, वेगवेगळ्या डिझाईन येतील.
ओके. ओके, हां हां हां.
हे पण आपल्याला सहाशे रुपयाला जोडी बसेल. चल, हे इटालियन क्रेप मध्ये आहे, क्रेप सिल्क प्युअर चांगली क्वालिटी आहे. सिंगल आपण तीनशे नव्वद ला विकतो. हे पण पाचशे रुपयाला जोडी बसेल आपल्याला, पाचशे रुपये जोडी.
ओके, हां.
त्यामध्ये शॅटिंग बॉर्डर आहे सिंथेटिक मध्ये. शॅटिंग बॉर्डर मध्ये हे आपल्याला बसेल आठशे रुपये जोडी. जॉर्जेट येतं कापड बघा, हेवी कापड आहे.
हम्म.
हे सहाशे नव्वद मार्केट रेट आहे याचा, आपल्याकडे आठशे रुपये जोडी बसेल.
ह्याचं कापड थोडं. अच्छा. कापड.
पण क्रेप मध्ये शॅटिंग बॉर्डर हे सातशे रुपये जोडी बसेल. हे आठशे रुपये जॉर्जेट आहे, हे क्रेप मध्ये हे सात सातशे रुपये जोडी.
अच्छा. डिसेंट.
हे पण आहे, हे कॉटन फील मटेरियल येईल, सुंदर असं डिझाईन, आठ ते दहा डिझाईन येतील याच्यामध्ये. बॉर्डर येते जरीची, वेगवेगळ्या बॉर्डर येतील आणि कॅटलॉग पीस सहित येईल. हे. हे आपल्याला नऊशे रुपये जोडी बसेल.
ओके.
यासाठी हे एक लिनन मध्ये लिनन कॉटन आहे, सातशे नव्वद रेट आहे याचा. हे आपल्याला हजार रुपये जोडी बसेल, हजार रुपयाला जोडी लिनन कॉटन.
ओके, सुंदर साडी.
हे सिंथेटिक मध्ये जर बॉर्डर चेक्स आहे, डोला राणी होय, डोला राणी नावाने चालतं.
डोला. ओके.
असा पदर येईल, ब्लाऊज येतं असं प्रिंटेड बुट्ट्यामध्ये आणि वरच्या बाजूला छोटी बॉर्डर येते, खाली मोठी बॉर्डर येते ते आणि चेक्स येते याच्यामध्ये.
ओके. हां, इथे मोठी बॉर्डर आहे.
ही साडी आहे सहाशे नव्वद ची, आपल्याला बसेल सातशे रुपये जोडी.
ओके.
हे एक आहे बघा, आता छान आलेलं मेटालिक कॉटन म्हणून आलेलं आहे हे, सुंदर असं असा भरलेला पदर येतं, ब्लाऊज लाइनिंगचं येतं आणि वेगवेगळ्या प्रिंट आहेत यामध्ये. हे बसेल आपल्याला हजार रुपये जोडी.
ओके.
हे आपलं खण पैठणी, ही बसेल आठशे रुपये जोडी खण पैठणीमध्ये. ह्याच्यामध्ये ते आठ ते दहा कलर आहेत.
ओके. हां.
हे साऊथ ब्रॉकेट मध्ये, साऊथ ब्रॉकेट पूर्ण जरीचं वर्क आहे, ब्रॉड बॉर्डर येईल याला आणि भरलेला पदर आहे, पूर्ण भरलेला पदर येईल असा रिच कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्टच ब्लाऊज ब्रॉकेटचं येईल याला, Contrast blouse.
ओके. हां. अच्छा. ओके ओके हां.
ही आहे सहाशे नव्वदची, आपल्याला फक्त आठशे रुपये जोडी बसेल, आठशे रुपयाला दोन ऑफर मध्ये, डिस्काउंट ऑफर देण्या घेण्यासाठी आपल्याकडे फार माल चालतो.
वाव, खूप छान साड्या आहेत.
त्यामध्येच हे बघा अजून मोठी बॉर्डर आहे, क्वालिटी थोडी हेवी आहे त्यामध्येच. हे बघा ही हजार रुपये जोडी बसल, त्याचा पण भरलेला पदर येईल, सेम क्वालिटी मध्ये थोडा फरक आहे.
हम्म, सुंदर. ओके. हां.
हे टिश्यू मध्ये येतो थोडा, साऊथ टिश्यू.
अच्छा, सुंदर बुट्टी आहे.
याच्यामध्ये असे डस्टी मॅचिंगच येईल, चारची मॅचिंग येते, जास्त कलर येत नाही त्यामध्ये. हे एक बघा लक्ष्मी सिल्क, आजच पॅटर्न नवीन आलेला आहे आमच्या शाखेमध्ये, ब्रॉकेट मध्येच आहे, कॉन्ट्रास्ट असा ब्रॉड बॉर्डर आहे. हे बघा भरलेला पदर आहे, देण्या घेण्यासाठी खूप छान असा पॅटर्न आहे हा. पण याचा सेल्फ पल्लू आहे, सेल्फ पल्लू आहे आणि ब्रॉकेट ब्लाऊज आहे.
ओके. हां. हो, बरोबर. बरोबर.
पॅटर्न छान आहे हा. तेराशे रुपये जोडी बसेल आपल्याला, तेराशे रुपये जोडी.
ओके. हां.
ही आईसाहेब पैठणी, आईसाहेब पैठणी इथे सर्वात जास्त चालणारी आपल्याकडे.
अच्छा. हां.
ही हजार रुपये जोडी बसेल, देण्या घेण्यासाठी फार छान आहे ते पण.
ओके.
हे सॉफ्ट सिल्क मध्ये, सॉफ्ट सिल्क कोणी म्हणतो बा कडक नको, कमी रेंज मध्ये सॉफ्ट सिल्क पाहिजे, याचा पण भरलेला पदर आहे सॉफ्ट सिल्कचा, रिच पल्लू आलेला आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्टच ब्लाऊज येईल त्याचं.
बरोबर. हां. हां हां हां. ओके. हां.
पूर्ण भरलेली जरीची साडी आहे ही. हे बघा पूर्ण भरलेली आहे आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचा. हे बघा हे ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हं.
हम्म. ही आहे आठशे नव्वदची, फक्त आपल्याला ऑफर मध्ये पाचशे नव्वद ला बसते. देण्या घेण्यासाठी छान आहे, चीप मध्ये पाचशे नव्वद ला.
अच्छा. हं, हं.
साऊथ ब्रॉकेटच आहे. हे सातशे रुपये जोडी बसल, सातशे रुपये जोडी. हे पटोलामध्ये सध्या पटोलाची फॅशन आहे, पटोला सर्वात जास्त चालतं.
हां, बरोबर, बरोबर. पटोला.
याच्यामध्ये आठ ते दहा कलर येतील. पॅटर्न पण फार सुंदर आहे. एक हजार नव्वदचा फक्त सातशे नव्वद ला बसल.
अच्छा.
हे ब्लाऊज पीस येईल.
बरोबर.
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे. त्याच्यात बांधणीच्या डिझाईन, पटोला डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन आलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
ओके.
भरपूर दहा ते बारा डिझाईन आहेत यामध्ये, भरपूर डिझाईन आहे.
अच्छा.
सध्या लेटेस्ट चालतोय हा. चंद्रकोर, चंद्रकोर मध्ये हे आरीवर्क ब्लाऊज येईल. ब्लाऊज तर भार पॅकिंग दिली भारी. हे आरीवर्क ब्लाऊज येईल. हे बघा, हे बॅकला येईल, हे स्लीव्हजला येतं.
सुंदर ब्लाऊज आहे बघा. किती सुंदर आहे बघा.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत. चंद्रकोर आहे, अजून बुट्टीमध्ये आहे, पैठणी बॉर्डर, वेगवेगळ्या बॉर्डर येतील असे त्या पद्धतीनं.
ओके. हां, हां, हां.
यामध्ये असे कलर येतील, सात आठ कलर आहेत ते दाखवा. हे बघा
नाही, सुंदर
कलर आहेत यामध्ये. अजून वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे फक्त चंद्रकोर डिझाईन आहे यामध्ये.
म्हणजे बुट.
हे बघा, हे ऑर्गेन्झा आहे, एक हजार नव्वद रेट आहे. आपल्याकडे तेराशेला जोडी बसल ऑर्गेन्झा मध्ये.
अच्छा.
हे ऑर्गेन्झावरती वर्क आहे, बाराशे नव्वदची आठशे नव्वद रुपयाला बसल. हे बघा, याच्यावरती सिक्वेन्स वर्क वगैरे येतं, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
सुंदर वर्क केलेलं आहे याच्यावरती.
पूर्ण डिजिटल ऑर्गेन्झा आहे ही, डिजिटल ऑर्गेन्झा बनलेली.
अच्छा.
हे सॉफ्ट सिल्क मध्ये प्रिंट एक हजार नव्वदची आहे, आपल्याला बसली सातशे नव्वद रुपयाला.
अच्छा, हां.
आणि दोन घेतल्या तर पंधराशेलाच बसतील,
अच्छा, हां.
जोडी घेतली तर पंधराशेला, एक सातशे नव्वदला बसेल.
पंधराशे.
हे डोला सिल्क मध्ये, डोला सिल्क हे आहे एकवीसशे नव्वदची, पूर्ण भरलेली आहे.
ओके, हां.
ही बनारसी पॅटर्न आहे, अशी जरीची बॉर्डर येईल आणि प्लेन ब्लाऊज येते हिला.
हं.
एकवीसशे नव्वदची अकराशे नव्वद रुपयाला बसेल.
अच्छा.
दहा ते बारा कलर येतील. हे बघा, बनारसी नीम जरी वर्क चौदाशे नव्वदची आहे, ती बसेल आपल्याला नऊशे पन्नास रुपयाला.
अच्छा, बघा किती
आठ ते दहा कलर येतील.
सेल्फमध्ये आहे.
हे बनारसी रॉ सिल्क आहे, कटिंग ब्लाऊज येते याचं. हे असं साडी येईल, पूर्ण भरलेला पदर.
हे बघा, बावीसशे नव्वदची एक हजार नव्वदला बसल. हे बघा, हे असं ब्लाऊज येईल, सिक्वेन्स आहे, लाइनिंग आहे, सिक्वेन्स आहे, भरलेला ब्लाऊज आहे, रिच पल्लू असं.
कॉम्बिनेशन छान आहे बघा साडीचं या. ब्लाऊज पण सुंदर आहे.
ही चंद्रकोर हेवी मध्ये आहे थोडी, अठ्ठावीसशे नव्वदची आहे, चौदाशे नव्वद रुपयाला बसल.
हां, अच्छा.
भरलेला पदर आहे असा पूर्ण भरलेला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, पूर्ण चंद्रकोर येईल आणि सॉफ्ट मटेरियल आहे.
हं. ओके.
त्यामध्येच त्याच मटेरियल मध्ये
मुनिया डिझाईन आहे.
मुनियामध्ये मुनिया डिझाईन पैठणी, तेच कपडा, तशीच बॉर्डर, तसाच पल्लू, कॉम्बिनेशन तसेच येतील. मुनिया येईल, मुनिया चंद्रकोर आणि कलांजली.
हं.
ही भारी कलांजली आहे, थोडी हेवी,
अच्छा. ओके, हां.
पस्तीसशे नव्वदची आहे, बावीसशे नव्वदला बसेल. पूर्ण बुट्टी येईल, सेल्फ ब्लाऊज येतो याचा, पूर्ण वटाणा बुट्टी अशी पूर्ण भरलेली.
अच्छा. हं. अच्छा.
या व्हिडिओमध्ये छान छान आपण साड्या कव्हर केलेल्या आहेत, काठपदर आणि सिंपल साड्या. इथे तुम्हाला डिझायनर साड्यासुद्धा व्हरायटीमध्ये बघायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये पण भरपूर कलर आणि नवीन नवीन डिझाईन्स उपलब्ध झालेले आहेत. लवकरात लवकर येऊन शॉपला व्हिजिट करा. संपूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. काही क्वेरी असेल तर जाऊन तिथे विचारा. भेटूयात आपण अशाच पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.